युनिटी इन्फ्रास्ट्रक्चर द्वारा कौशल्या हिल्स येथे खुले प्लॉट व बंगले विक्रीची योजना सुरू. नयनरम्य ठिकाण, मुबलक पाणी, निसर्गरम्य वातावरण, मजबूत रस्ते यासह खुले प्लॉट व बंगल्याची योजना. शासन मान्य लेआउट. प्रथमच प्लॉट घेण्याकरिता सत्तर टक्के कर्ज उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँकाद्वारे मान्यता प्राप्त प्रकल्प. कौशल्या हिल्स, फार्मसी कॉलेजच्या मागे, Digras. संपर्क प्रशांत मोदानी, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव बावीस शहाऐंशी त्रेसष्ट अकरा. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. जागतिक महिला दिनी मुख्याध्यापक महिलेने न्याय मिळावा याकरिता पोलीस स्टेशन दिग्रसला दिली तक्रार. अनेक महिला शिक्षिका Digras पोलीस स्टेशनला पोहोचल्या. मुख्याध्यापक महिलेने मोबाईलचे संभाषणचा रेकॉर्ड दिला पोलिसांना. ॲट्रॉसिटीसह ब्लॅकमेल करण्याचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. गेल्या अनेक दिवसापासून माहितीच्या अधिकाराचा दुरुपयोग करून शिक्षण क्षेत्राला बदनाम करण्याचा डाव करणारा तसेच माहितीच्या अधिकारामध्ये माहिती दिल्यानंतर सुद्धा शाळेच्या मुख्याध्यापिकेला एकट्यात भेटण्याचे मोबाईलवरून कॉल करून महिला मुख्याध्यापक यांना टॉर्चर करणाऱ्या इस्मावर ॲट्रॉसिटीसह विविध गुन्हे दाखल करण्याची मागणी शिक्षक व शिक्षकांनी केली आहे. Digras पोलिसांना आज दिनांक आठ मार्च रोजी तक्रार दिली आहे. आज दिनांक आठ मार्च जागतिक महिला दिवस देशात सन्मानाने साजरा होत असताना मात्र दिग्रसच्या मुख्याध्यापिकेला न्याय मागण्याची वेळ आली आहे. आमच्या मुख्याध्यापिकेला न्याय द्या, आरोपीवर ॲट्रॉसिटीसह विविध कलमान्वये गुन्हे दाखल करा या मागणीकरिता महिला शिक्षकांसह अनेक शिक्षकांनी पोलीस स्टेशन Digras येथे येऊन पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्याकडे मागणी केली आहे. रिफ मेहता राष्ट्रीय विद्यालय दिग्रसच्या मुख्याध्यापिका तथा शाळा समितीच्या उपाध्यक्षा मंगला नथुजी मेश्राम, राहणार आकांक्षा नगर Digras यांनी गैरअर्जदार मकसूद शेख, राहणार मुस्तफा नगर देऊरवाडा पुनर्वसन तालुका Digras यांच्या विरुद्ध दिलेल्या तक्रारीत म्हटले की गैरअर्जदार हा एका वर्षापासून सतत माहितीच्या अधिकारामधून शाळेच्या संबंधी माहिती मागत आहे. त्यांनी मागितलेली माहिती दिली असताना वारंवार भ्रमणध्वनीद्वारे त्रास देत आहे. पंचायत समिती Digrasद्वारे मागितलेली माहिती सुद्धा दिली, परंतु काल दिनांक सात मार्चला सायंकाळी मकसूद शेख याने कॉल करून तुमच्या शाळेच्या तक्रारीची फाईल मुंबईला घेऊन जात आहे, तुम्ही शाळेच्या सचिवांच्या पत्नीला घेऊन मला भेटावयास या असे म्हटले व भेटी दरम्यान काय काम आहे असे सांगतो असे म्हटले व मला वारंवार कॉल करून त्रास देत आहे. त्याचा वाईट उद्देश माझ्या लक्षात आल्याने मी तक्रार देत असून गैरअर्जदार याच्यावर कारवाई करून न्याय देण्याची मागणी मेश्राम यांनी केली आहे.
आज दिनांक आठ मार्चला तक्रार देताना शाळेच्या शिक्षिका शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तक्रारीसोबत संभाषणाचे ऑडिओ तसेच स्क्रीनशॉट पोलिसांना मेश्राम यांनी दिले आहे. तक्रार प्राप्त होताच पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याची तयारी केली असून पोलीस राष्ट्रीय विद्यालयाकडे गेले आहेत. यावेळी मुख्याध्यापिका मेश्राम व संस्था सचिवाच्या पत्नी जागृती मेहता यांनी तीव्र अशा प्रतिक्रिया दिल्या आहे.
हो, श्री मकसूद शेख यांनी काल कॉल केला की शाळेच्या माहितीचा अधिकार जो आहे तो मागितला. याआधी त्यांनी मागितला तर मी त्यांना माहिती पंचायत समिती थ्रू दिली, पुरवली. परंतु यानंतर त्यांनी म्हटलं की मुंबई इथे मी माझी फाईल न्यायला तयार आहे, तर अ, आपल्या अध्यक्षांना आणि अ, त्यांना कळवा. तर मी त्याप्रमाणे अ, त्यांना कळवलं. त्यांचं म्हणणं होतं की शाळेत भेटायला बोलवा. तर अ, मकसूद शेख यांना मी कॉल केला की तुम्ही दहा साडेदहाच्या दरम्यान शाळेत भेटायला या आम्हाला. तर त्यावर त्यांचं उत्तर होतं की मी शाळेत अ, येऊन भेटणार नाही, तर शाळेच्या बाहेर तुम्ही मला भेटायला अ, सांगा, तिथे मी आपली बैठक होईल किंवा बोलणं होईल. तर मी अ, म्हटलं माझ्या हातात नाही, मी फक्त मी अ, मी एक मॅनेजमेंट आहे ते आणि मी एक कर्मचारी आहे, माझं निरोप देण्याचं काम आहे. याच्यानंतर माझं तुमच्याशी काही घेणं देणं नाही. याच्यानंतर मी अ, काही अ, याच्यानंतर मी तुम्हाला सहकार्य करू शकत नाही. इतकं बोलणं करून मी त्यांना त्या अ, हो, बोलणं खतम केलं.
अटेंड केलं.
बस एवढं बोलणं झालं त्यांच्याशी. वारंवार वर्षात दोन वर्ष झाले त्यांचं ते माहितीच्या अधिकाराखाली वारंवार वारंवार पत्र येणं, नोटीस देणं किंवा मग फोनवर बोलणं सुरू आहे.
नोटीस आली नाही.
पण याचा मानसिक त्रास मला वारंवार होतो ना, वारंवार त्रास होतो याचा. तर अ, मग एवढं आहे त्यांच्याविषयीची तक्रार माझी.
बोला आता. श्री मकसूद शेख हा एक ब्लॅकमेलर आहे. हा आम्हाला मागील दोन वर्षांपासून खूप त्रास देत आहे. हा आमच्या राष्ट्रीय शाळेच्या संस्थेला हा टार्गेट करून चालत आहे आ- आणि प्रत्येक वेळी हा आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने आम्हाला फोनद्वारे, आम्हाला नोटिसाद्वारे, आम्हाला पंचायत समितीद्वारे, ई ओ पासून अशा मौखिक आणि तोंडी आणि लेखी अशा पुष्कळ वेळेस यांना आमच्या शाळेच्या तक्रारी केल्या आणि आमच्याकडून वेगवेगळी माहिती मागितली. ही जागा भाडे करारात काय आहे का, ही जागा तुमची आहे का, ही जागा कोणाची आहे, यांचं पर्सनल टार्गेट करून हे आम्हाला टार्गेट करायला लागले. मी सौ संचित अ, जागृती सतीश मेहता, मी या संस्थेची संचालिका आहे आणि मी सतीश मेहता यांची पत्नी आहे. हे या संस्थेचे सचिव आहेत आणि त्या नात्यानं मी या इथे पिटिशन द्यायला आली आहे. कारण हे आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ मंगला मेश्राम या मॅडम यांना वारंवार हा मकसूद शेख फोन करते. फोन करून त्यांना वारंवार सांगते की मला मॅडमला भेटायचं आहे, मला सरांना भेटायचं आहे आणि मी त्यांची मुंबईची फाईल तयार केलेली आहे, मी त्यांची तक्रार मुंबईला जाऊन मंत्रालयात करणार. आणि तो असाही म्हणते की तुमच्या मॅडमला सांगा, निरोप द्या की आम्हाला भेटायला या म्हणून. मी त्यांना मॅडमचा निरोप मला मिळाल्यानंतर मी त्यांना माझा वेळ दिला. मी त्यांना म्हटलं की तुम्ही शाळेत दहा वाजता आम्हाला भेटायला या. या माणसानं शाळेत दहा वाजता भेटायला या असा निरोप मॅडमनं त्यांना फोन करून सांगितला. त्यानंतर त्या माणसानं मॅडमला वापस उलटून सांगितलं की मॅडम मला शाळेत नाही भेटायचं आहे, मॅडमला बाहेर बोलवा आणि बाहेर मला मॅडमशी मीटिंग करायचं आहे. याचा हेतू कोणता होता, याचा उद्देश काय होता, याला कोणत्या उद्देशाने आम्हाला बाहेर भेटायला बोलवलेला आहे, याला पैसे पाहिजे की याला कॅरेक्टरलेस आहे, हे आम्हाला याची मागणी करून द्या आणि आम्हाला न्याय मिळावा पोलीस स्टेशन ठाण्यातून.
जो मकसूद शेख आहे, जो तुम्हाला तुम्ही सांगितल्याप्रमाणे, हो, तर त्यांचे कोणी नातेवाईक, विद्यार्थी किंवा कोणी कर्मचारी आहेत तुमच्या शाळेत?
हा त्रास देत आहे. हा नाही, ते आम्हाला माहीत नाही, आम्ही तसं कोणाला ओळखत नाही. परंतु आज तो संस्था चालकाचे पत्नी सौ जागृती मेहता यांना बाहेर भेटायला बोलवत आहे, तर उद्या राष्ट्रीय शाळेच्या पोरींना सुद्धा तो बाहेर बोलायला भेटायला बोलू शकतो. या हिशोबानं मी इथं आज आलेली आहे, मला न्याय मिळावा.
मग तो तर त्याच्यावर काय कारवाई व्हायला पाहिजे तुमच्या?
त्याच्यावर कारवाई, त्याला तर चांगलं पोलीस स्टेशनमध्ये ठोकून चला, त्याला ॲट्रॉसिटी लावायला पाहिजे असती. त्याला मध्येच टाका, बाहेर काढायचं कारण नाही आहे. अशा व्यक्तीचं इथं काही महत्वच नाही आहे. त्याला बोलत आहे, कोणत्या शाळेचं टार्गेट करून चालत आहे तो आमच्या शाळेला. मी तुमची कंप्लेंट करतो, माझ्या फाईल रेडी. अरे फाईल कुठं आहे? इथंच खोललं फाईल, तिथं जाऊन काय खोलायचं, इथं खोला, मी तयार आहे फाईल पाहायला. हे असे धंदे करायचे, अशा व्यक्तीला तुम्ही मध्ये टाका. हे ब्लॅकमेलिंगचे धंदे आज मला करत आहे. याचा मोबाईल जप्त करा आणि मोबाईलचा पुन्हा रेकॉर्डिंग चेक करा आणि माहिती करा की हा माझ्यासारख्या किती लोकांना त्रास देत आहे.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी Suresh Chirde, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.